संगमधर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे पुन्हा नाशिक रेल्वे ही संगमधर मार्गे गेलीच पाहिजे यासाठी मी आज आपल्या सभागृहामध्ये इथं आवाज उठवणार आहे काय अमोल साहेब महाराष्ट्र स्वागत आहे शिवारी अधिवेशन आहे नागपुरात पार पडत मात्र पुणे नाशिक नाशिक पुणे जो मार्ग आहे एकंदरीत तुम्ही त्या मार्गीच्या संदर्भात विधान भवनामध्ये आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे नेमकं काय प्रकरण नाही यापूर्वी माझ्या संगमनेर मतदारसंघातील गावांमध्ये रेल्वे मार्ग जाणार म्हणून भूसंपादन सुद्धा झालं आहे त्याबाबत आवड सुद्धा करण्यात आले पण अचानक काय परिस्थिती झाली माहीत नाही आणि अचानक मार्ग बदलण्यात आला तर महारेलचा जर आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने पन्नास टक्के भाग रेल्वेच्या याच्यामध्ये आहे तर यापूर्वी जे तुम्ही रचना केली होती यापूर्वी जे सांगितलं होतं का पुन्हा नाशिक रेल्वे ही फाटा संगमनेर मार्गेच जाणार आहे पण अचानक आठ दिवसापूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी सभागृहामध्ये सांगितलं का तो मार्ग आम्हाला सोयीस्कर वाटत नाही त्यामुळे आम्ही तो मार्ग बदलत आहे तर या गोष्टीचा मी इथं जाहीर निषेध करतो कारण अशा प्रकारे जर आमच्या संगमनेर तालुक्याच्या विकासावर याचा परिणाम होणार असेल आमच्या संगमनेरकरांची गेल्या कित्येक वर्षाची ही मागणी आहे संगमनेर मार्गे रेल्वे गेली पाहिजे त्याला आज जर कोणी आरकाठी आणत असेल तर त्याच्याबाबत अब निश्चितच आम्ही जनआंदोलनाच्या माध्यमातून भविष्यात कालच मी आमचे जुन्नरचे जे आमदार चे, आहेत शिवसेना शरद शरददादा सोनवणे यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आहे लवकरच आम्ही सर्व मिळून <coughs> मोठं आंदोलन करणार आहे नाही जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ आम्ही कारण यामध्ये राजकारण करण्याचा आमचा प्रयत्न नाही परंतु दुर्दैवाने काही लोकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच राजकारणाचा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी केल्या होत्या त्यामुळं जे प्रामाणिकपणे ज्यांचा हेतू शुद्ध राहील या आंदोलनामध्ये त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलन करू परंतु माझी भूमिका राहील काय सत्तेतील जे पक्ष आहेत महायुतीचे जेवढे काही आपले आमदार खासदार असतील त्यांना बरोबर घेऊन आता दुर्दैवाने तिथे तर कोल्हे साहेब सुद्धा महाविकास आघाडीच्या आहेत त्यानंतर आज भाऊसाहेब वाकचोरे सुद्धा महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे सुद्धा महाविकास आघाडीचे त्यामुळे तर या तीन खासदारांनीच लोकसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरणं गरजेचं होतं परंतु दुर्दैवाने तसा काही प्रकार झालेला दिसत नसल्यामुळे आज आमची संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे त्याला मी कुठेतरी पुढे घेऊन जात आहे निश्चित कालच मी या संदर्भात आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली त्यावेळेस शरददादा सोनवणे होते साहेबांनी आम्हाला सांगितलं आज साहेबांना पत्र दिल्यानंतर साहेब सुद्धा त्यांचं पत्र देता आणि वेळप्रसंगी साहेब स्वतः येऊन आमचे खासदार आदरणीय श्रीकांतदादा शिंदे साहेब हे आम्हाला स्वतः तिथं केंद्रीय रेल्वे मंत्र्यांबरोबर भेट घरून देणार आहे त्यामुळे निश्चितच आमचा प्रयत्न राहणार आहे सरकार आपलंच आहे आपल्या विचाराच आहे परंतु यापूर्वीचा जो आता दोन नवीन मार्ग आला आहे या मार्गावरती ऑलरेडी रेल्वे असल्यामुळे आम्हाला संगमनेर नारायणगाव सिन्नर या भागात रेल्वेची आवश्यकता आहे त्यामुळे संगमनेर मार्गेच ती जावा अशी आमची भूमिका आहे संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे